नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज मी एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. तो म्हणजे माझ्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण किंवा अविस्मरणीय अशी आठवण ज्याला म्हणू आपण, अशी एक आठवण आहे. आणि ती आठवण आहे नागपंचमीच्या सणाची. मी मध्य प्रदेशात जेव्हा शिकायला गेलेले होते, ग्रामीण भागात शिक्षणात सोय नव्हती आणि इंदोरला माझी मोठी बहीण तिथे असल्यामुळे तिच्याकडे माझ्या शिक्षणाची सोय केलेली होती. <clears throat> नागपंचमीचा सण जवळ आलेला होता, त्या दिवशी होता. त्या दिवशी काही जणांनी मेहंद्या काढलेल्या होत्या, परंतु बहुतेक तिथे रक्षाबंधनाला जास्त महत्त्व, म्हणजे मोठा सण रक्षाबंधनाचा आणि बहीण भावाच्या रा राखी बांधण्याचा हा सण मोठ्या आनंदानं, प्रेमानं, उल्हासानं केला जायचा आणि त्याच्यात मेहंदी ही आवर्जून तिथे काढली जायची. मी बहिणीकडे राहत होते त्यावेळेला बहिणीच्या ज्या पुतण्या होत्या, माझी बहीण सिंधुबाई थेवरकर दहा वर्ष झालं देवाघरी गेलेली आहे. तर काय झालं, तिच्या ज्या पुतण्या होत्या, बेबी, ककोडी, बबू, नंतर मुलगी उषा आणि भाच्या होत्या. तर त्याच्यातली एक भाची तर सर्व्हिसला होती, पण एक छोटी भाची जी होती माझ्यापेक्षा दोन तीन वर्ष वया मोठ्याने, बेबी ताई पोटे म्हणून. तर हे जे बेबीताई पोटे होत्या ना, बेबीताई मा मार्तंड पोटे, या ज्या होत्या ना त्या माझ्यापेक्षा मोठ्या पण खूप हुशार होत्या, शहरातल्या होत्या त्या. आणि मी ग्रामीण भागातून गेलेली, बुजलेली, काही कमी येत असलेली, विशेष मला चित्रकला येत नव्हती. त्यांनी सर्वांनी हातावरती डिझाईनच्या मेहंदी काढल्या, पण आता मला तर काही काढताच येत नव्हती. मग बेबीताईंनी त्या त्यांच्या मामीला म्हणजे माझ्या बहिणीला सांगितलं की मी मावशीच्या हातावर मेहंदी काढू का? तर काढून घेतली. आम्हाला एकच मेहंदी माहिती गावाकडची, कुठून तरी कोणाकडे मेहंदीची झाडं असायची, पाला गोळा करून आणायचा, तो घरी वाटायचा, रात्री भिजत घालायचा, त्याच्यात काप टाकायचा आणि फक्त गोळ्या हातावर ठेवायचे, गोळ्याचीच मेहंदी म्हणायचो आम्ही त्याला. आणि बाकी काही माहीत नव्हती, चित्रकला येत नव्हती त्यावेळेला जास्त, मला नव्हतीच विशेष म्हणजे. आणि नंतर जेव्हा त्यांनी ती मेहंदी काढायला सुरुवात केली, ती एक डिझाईन आणि ती कायम मी आठवण म्हणून, खास त्या मेहंदीची आठवण म्हणून दरवर्षी एका हातावर तीच डिझाईन काढत असते. पहा, त्यांनी काढलेली जी डिझाईन होती ना ती अशी होती. आता त्यावेळेला तर कोन वगैरे त्या बनवायच्या किंवा बारीक काडीनीसुद्धा काढायच्या, पातळ मेहंदी असेल ते, पण स्वतः कोन तयार करून त्या मेहंदी काढायच्या. तर त्यांनी जी मेहंदी काढलेली डिझाईन होती ती अशा प्रकारची होती. पहा, त्याचं एक डिझाईन फक्त मी तुम्हाला दाखवते की कशा काढायच्या त्या. आणि तेच डिझाईन मी दरवर्षी काढते पहा, म्हणजे आठवण फक्त. सध्या त्या इंदोरमध्ये स्थायिक आहेत, मुलगा असून तिथे आहे. आणि पहा याप्रमाणे हीच डिझाईन हा दरवर्षी मी एका हातावर त्या आठवणीसाठी खास काढते, दुसऱ्या हातावर नात आता काढते माझी.
अरेबिक असेल किंवा आणखीन कोणती असेल तर तिचं ती डिझाईन काढण्याची पद्धत वेगळी. परंतु या ठिकाणी खास बेबीताईंची आठवण किंवा मध्य प्रदेशातल्या मेहंदीची आठवण म्हणून ही मी काढत असायची. पहा, चित्रकला तशी माझी चांगली नव्हतीच, परंतु मी हळूहळू शिकले आणि ती कोणी शिकवली म्हणजे माझ्या शाळेतल्या विद्यार्थिनींनीच मला शिकवली. हस्तव्यवसायाचा तास असला की मुलींना म्हटलं ना काढा मेहंदीच्या डिझाईन, तर त्या मुली त्या इतक्या सुंदर काढायच्या पटापटापटा. आता हल्लीच्या मुली आहेत त्या काढायच्याच पहा. आणि मी पण बहिणीकडे जोपर्यंत राहिले, तीन चारच महिने राहिले, जास्त दिवस काही राहिले नव्हते, तर तीन चार महिन्यामध्ये जे शिकले त्यात मेहंदीचं. आणि मग ती मेहंदी जेव्हा मी पुन्हा गावाकडं आले ना, गावाकडे आल्यानंतर माझ्या काकूनी, वहिनींनी, आईनी सगळ्यांनी माझं खूप कौतुक केलं. मग मी शिकले, डिझाईनही शिकले आणि मेहंदी पण शिकले. तर हे डिझाईन चार बाजूला चार कोपऱ्यात मी काढायची आणि ते डिझाईन काढल्यानंतर मात्र जे माझं कौतुक झालं आणि जो मला उत्साह आला तो उत्साह आयुष्यभर राहिला. माझी चित्रकलाही सुधारली आणि त्या बेबीताईंची आठवण पण मी जपून ठेवलेली, जतन करून ठेवलेली. जन्मात येऊन माणसं काय शिकतात? काही नाही, एकमेकांच्या प्रेमाची साठवण म्हणून ती ठेवायची असते. माझी बहीण नाही आता, त्यांची मोठी बहीण होती सागरवाली ताई म्हणून, त्याही नाहीत आता, पण आठवणी मात्र जपतो जपतो आपण. मी तरी जपल्या त्या सर्व. मध्य प्रदेशात गेल्यानंतर माझ्यामध्ये जो बदल झाला की शिकलं की माणसाचं कल्याण होतं, हे मला ते पोटे कुटुंब समोर पाहिलं आणि मग लक्षात आलं. आणि बहिणीची पण मुलं खूप शिकलेली होती. एक मुलगा सध्या सॉफ्टवेअरमध्ये अमेरिकेत आहेत, नातवंड तिची सॉफ्टवेअरमध्ये आहेत. कशानं? शिक्षणानं. आणि तोच धडा आम्ही गिरवला आणि मग शिक्षणाचा ध्यास घेतला. हे पाजून मी तुम्हाला दाखवते नंतर. ही एक माझी डिझाईन, बेबीताईंची डिझाईन म्हणते मी तिला, तर अशी आहेत. तर दाखवते पूर्ण हातावर झाल्यावर तुम्हाला नंतर. ही पहा माझी मेहंदी काढून झाली. जशी बेबीताईंनी काढली तशीच मी काढलेली आहे आणि तशीच आठ दरवर्षी काढत असते, आठवण जपायची म्हणून. ही मध्य प्रदेशातल्या इंदोरमधली आहे. त्यावेळी ते मराठा समाजात राहत होते, सर्व मराठा समाजाचे लोक तिथं असायचे. मोठ्या गुण्या गोविंदानं लोक राहायचे, धूमधडाक्या सण साजरा करायचे. बेबीताईंची आई म्हणजेच माझे मेहुण्यांची बहीण, ती मात्र हा सण साजरा करायला येताना ते श्रीमंत होते, बहिणीच्या घरी थोडी गरिबीच होती त्या मानानं, तर सर्व सणाची तयारी स्वतः करून आणायची. धूमधडाक्यात रक्षाबंधन व्हायचं. मला वाटतं ते खरं रक्षाबंधन की गरीब भावाच्या घरी बहीण दिमाखात येते आणि रक्षाबंधन साजरं करते. चला तर आपणही रक्षाबंधन साजरं करूया आणि अशा प्रकारे मेहंदीने हात रंगवूया. धन्यवाद.